नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. काल EknathShinde यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टपणे सांगितलेले, त्यांनी खुलासा केलेला आहे की माझी सरकार स्थापनेमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही, असा फोन मी केलेला आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना. आणि मीडियामध्ये बातमी आली की दावा सोडला म्हणून. अर्थात EknathShinde यांचा दावा होता ही देखील बातमी मीडियाचीच आहे. आणि जे मीडियाने त्यांच्या सूत्रांच्या सूत्रांचा हवाले देऊन जे काही विविध गोष्टी सांगितल्या होत्या त्या सगळ्या थांबवलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंनी ह्या सूत्रांना दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सूत्रांच्या सगळ्या अफवांवर विश्वास ठेवू नका असंच एक प्रकार स्पष्ट केलं आहे. आता प्रत्येक पक्षाकडून आत्मपरीक्षण, आत्मचिंतन अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. होय, मुख्य प्रस्थापित पक्ष, ज्यामध्ये आपण जे हारलेले प्रस्थापित पक्ष म्हणूयात, त्यांचं आत्मपरीक्षण किंवा नेमकं हरण्याची कारणं काय, इतका प्रचंड पराभव का स्वीकारला, का झाला, याबाबत आता चर्चा सुरू आहेत पक्षांतर्गत. UddhavThakare देखील ते करतीलच. त्यांच्या बैठकीत असं ठरलं की आपण आघाडीबरोबर लढू नये असं सूत्रांकडून कळतंय, मी नाही म्हणते. सूत्रांमार्फत जी मीडियावर बातमी येते ती मी सांगतोय तुम्हाला की आघाडीपासून वेगळं लढावं, कारण आता लगेचच महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. वेगळं लढावं या विचाराला विरोध केला गेला. महाविकास आघाडीतूनच आपण लढलं पाहिजे किंवा एकत्र राहूनच लढलं पाहिजे असाही विचार समोर आला. SanjayRaut आणि AadityaThakare हे वेगळं होण्याच्या भूमिकेविरुद्ध आहेत असं मीडियात बातमी येते. छान, चांगली गोष्ट आहे. आत्मपरीक्षण किंवा आत्मचिंतन हे आवश्यक असतं असतं. पण मला वाटतं UddhavThakare गट किंवा उद्धव ठाकरे शिवसेना म्हणूयात, जर आत्मपरीक्षण करत असेल तर दोन गोष्टींचा त्यांनी जरूर विचार केला पाहिजे. होय, त्या दोन गोष्टी कोणत्या त्यावर आपण चर्चा करणार आहोत. पहिली गोष्ट हीच आहे, माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे PrakashAmbedkar यांच्या वंचित विकास आघाडीला मागे का ठेवले? हो, VanvhitBahujanAaghadi जी आहे तिला यांनी दूर का ठेवले त्याबाबत विचार केला पाहिजे. म्हणजे तसं काहीच कारण नाही आहे दूर ठेवायचं. मला दाट संशय आहे की काँग्रेसच्या आणि शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी फिसकटला असणार. होय, यांच्या सांगण्यावरून. कारण काँग्रेसला आधीपासूनच कुठलंही स्वतंत्र नेतृत्व बहुजनांमधलं मोठं होऊ द्यायचं नाही आहे, कारण हे प्रस्थापित पक्ष आहे आणि बहुजनांमधून स्वतंत्र नेतृत्व माननीय प्रकाश आंबेडकर यांचं पुढे येत आहे म्हटल्यानंतर म्हणजे हा इतिहास जुना आहे. हे मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की हा इतिहास अगदी त्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्यापासून सुरू होतो की त्यांना देखील काँग्रेसने कशी उपेक्षा केली, अपमानित केलं, त्यांना देखील निवडणुकीत कसं पाडलं, त्यांचं नेतृत्व कसं उभं राहू दिलं नाही किंवा सक्षम होऊ दिलं नाही, याच्या अनेक पुरावे आपल्याकडे आहेत. आणि मग काँग्रेसच्या दबावामुळेच काँग्रेसच्या दबावामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी वंचित बहुजन आघाडीला दूर ठेवण्यात आलं काय? जागा वाटपाचं नाटक करण्यात आलं, जागा वाटपामध्ये वंचितला जागा देण्याचं ठरवण्यात आलं किंवा जागा देतो आहोत असं दाखवण्यात आलं, वेळोवेळी मीडियात उलटसुलट विधानं करण्यात आली आणि असं चित्र निर्माण केलं की PrakashAmbedkar आडमुठेपणा करतायत, आम्ही ज्या जागा देतो त्या घ्यायला तयार नाही आहेत आणि ते मुद्दामच असं करतायत किंवा PrakashAmbedkar यांना महाविकास आघाडीत यायचंच नाहीये, असं चित्र निर्माण केलं आणि PrakashAmbedkar यांच्याबद्दल गैरसमज पसरवण्यात आले आणि त्यात प्रामुख्याने पुढाकार घेणारे SanjayRaut. आता जरी मोठ्या पतनानंतर संजय राऊतांनी म्हटलं की पुन्हा एकदा एकत्र यायला पाहिजे, समविचारी लोकांनी त्याच्यात मान्य बाळासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, पण त्यावेळी काय घडलं होतं याबाबत आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि आता जर महापालिका निवडणुकीमध्ये यश मिळवायचं असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना, कारण अनेक वर्षांपासून महापालिकेत त्यांची सत्ता आहे आणि ती सत्ता गेली तर जवळजवळ ते संपतील. होय, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना संपेल आणि असं होऊ नये म्हणून त्यांनी पुन्हा एकदा PrakashAmbedkar यांना सोबत घेण्याचा विचार करावा असं मला वाटतं. ते घेतील का हा प्रश्न आहे, ते कशा पद्धतीने विचार करतात तो त्यांचा प्रश्न आहे. पण एक सर्वसामान्य माणूस म्हणून मला जे वाटतं, एक कॉमन मॅन म्हणून ते मला वाटतं की त्यांनी एकत्र यावं. PrakashAmbedkar यांना यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी साकडं घातलं पाहिजे किंवा त्यांना आवाहन केलं पाहिजे एकत्र येण्याचं, संजय राऊतांनी नाही, प्रत्यक्ष प्रमुख व्यक्तीने आवाहन केलं पाहिजे. तर मग महानगरपालिकेच्या निवडणुकीत काहीतरी निकाल लागू शकेल चांगला आणि पुन्हा सत्ता येऊ शकेल. आता EVM बद्दल जे काही गोष्टी चाललेल्या आहेत तो तो कायद्याचा भाग आहे, ती लढाई लढणारच आहेत एकत्र म्हणून, पण महापालिकेच्या निवडणुकीकडे आता लक्ष देणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा, सुषमाताई अंधारे. होय, सुषमाताई अंधारेने सोबत घेतल्यामुळे देखील कदाचित त्या सोबत आहेत म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंना असं वाटलं असेल की एक चेहरा आपल्याकडे आहे मागासवर्गीयांचा आणि त्यामुळे PrakashAmbedkar यांची गरज नाही. अतिशय मोठा मूर्खपणा होता. सुषमाताई अंधारे कधीच प्रकाश आंबेडकरांची जागा भरून काढू शकत नाही हे मी ठामपणे सांगतो. त्यांना दूर ठेवा. याचं कारण आहे, दूर ठेवायचं कारण आहे की त्यांनी आता पुन्हा विधान केलंय, सरकार स्थापनेला जो उशीर होतोय त्याबाबत त्याबाबत SushamaAndhare म्हणाल्या की मनुवादी लोक आहेत आणि अमावस्येमुळे सरकार स्थापनेला विलंब होतो आहे. पुन्हा एकदा टीका केलेली आहे. खरं तर बहुजनांना सोबत घेऊन चालायचं म्हटल्यानंतर हिंदू धर्मावर वारंवार टीका करणं योग्य नाही, त्यामुळे अनेक लोक नाराज होतात. मागच्या वेळी जी आई बसलीची टीका आहे ती अजून आहेच, त्याचे व्हिडिओ पसरतायत. बघूयात काय विचार करतात ते. प्रकाश आंबेडकरांना मात्र सोबत नक्की घ्यावे तरच काहीतरी बदल दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर.